नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. आपल्या या भाग वीस मध्ये मागचा राहिलेला अध्याय नऊचा पुढचा भाग म्हणजे श्लोक क्रमांक सोळा पासून आपण सुरुवात करणार आहोत. याआधी श्लोक क्रमांक चौदा आणि पंधरा मध्ये श्रीकृष्णांनी पृथ्वीवरील भक्तांचे तीन प्रकार आपल्याला सांगितलेले होते. तर आपण सुरू करूया अध्याय नववा, श्लोक क्रमांक सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. इथे परमेश्वराचे अस्तित्व कोणकोणत्या गोष्टींमध्ये आहेत याची जणू काही एक पूर्ण यादीच भगवान श्रीकृष्णांना आपल्याला देत आहेत. याचा अर्थ श्रीकृष्ण अद्वैत तत्वज्ञानाचे पुरस्कर्ते आहेत असंच वाटतंय आपल्याला. कारण अद्वैत तत्वज्ञान म्हणजे परमेश्वर अथवा अक्षर ब्रह्म सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टींमध्ये वास करत आहे असं मानणं. श्रीकृष्ण सांगतात की वेदांमध्ये सांगितलेले सर्व कर्मकांड, पूजा पद्धती म्हणजे मीच आहे. मीच सर्व प्रकारचं यज्ञ, ज्याला आपण म्हणू शकतो ज्ञानयज्ञ, कर्मयज्ञ किंवा वेदांमध्ये सांगितलेलं हवन इत्यादी यज्ञ, ते सर्व काही मीच आहे. मीच पितरांना अर्पण केलेलं अन्न आहे. मीच सर्व प्रकारच्या औषधी वनस्पती व यज्ञात हवन करण्यास वापरण्यात येणारं तूप आहे. यज्ञातील अग्नी आणि यज्ञातील सर्व आहुती ज्या देतात तुम्ही त्या मीच आहे. मी सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता पिता आहे. मी ओंकार आहे. मी तीनही वेद आहे, म्हणजे ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, तो ते सर्व मीच आहेत. मी प्रत्येक मनुष्यातील ध्येय, उत्साह, विश्वातील सर्व गोष्टींना मिळणारी गती, ज्याला आपण मोशन म्हणतो, ते परमेश्वरच आहे. विश्वाची उत्पत्ती आणि प्रलय, विश्वाचा नाश करणाराही परमेश्वरच आहे. अविनाशी अक्षरतत्व जाणीव, ज्याला आपण कॉन्शियसनेस म्हणतो, जी चेतना आहे ती पण मीच आहे. मीच सूर्याची उष्णता आहे. पृथ्वीवर पाऊस मीच पाडतो. मी अमृत आहे. मी प्राण्यांमधील चेतना म्हणजे आत्मा आहे. मीच सर्वांचा मृत्यू आहे. त्या काळी श्रीकृष्णांचे कर्म आणि सृष्टीच्या उत्पत्तीच्या ज्ञानाचे तत्वज्ञान या व्यतिरिक्त वेदांमधील कर्मकांड, पूजा, यज्ञ यांचे वर्चस्व लोकांमध्ये फार होतं. श्रीकृष्णांचे तत्वज्ञान हे त्या काळी आधुनिक होते आणि आजही आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस ते तत्वज्ञान आजही आपल्याला आधुनिक वाटतंय. प्रत्यक्ष अर्जुनही वेदांवर पूर्णपणे विश्वास ठेवून होता. त्यामुळे श्रीकृष्ण वेदांमधील सांगितलेल्या गोष्टींना एकदम नकारत नाहीये. ते वेदांना भक्ती मार्गातील पहिली पायरी मानतात. म्हणूनच श्लोक क्रमांक वीस आणि एकवीस मध्ये श्रीकृष्ण म्हणतात की सर्व वेदांचे अभ्यासक जे लोक आहेत जे वेदांचा अभ्यास करतायत त्यातील विचारांवर श्रद्धा ठेवणारे लोकही अप्रत्यक्षपणे माझ्याच विचारांचं अनुसरण करत असतात. परंतु हे सर्व लोक सकाम कर्म म्हणजे कोणत्याही इच्छेने फळाची आशा ठेवून केलेलं कर्म तेच करत असतात. अशा प्रकारचे लोक जे कर्मकांड, पूजा अर्चना त्यांना धनधान्य, संपत्ती, संतान आणि सर्व प्रकारचे पृथ्वीवरील सुख मिळावे म्हणून करत असतात. ते सर्व लोक जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकलेले असतात. म्हणजे मृत्यूनंतर पुन्हा पुन्हा त्यांना जन्म प्राप्त होतो. परमेश्वराचे म्हणजे अक्षर ब्रह्माच्या तत्वाशी त्यांचे मिलन होत नाही. अक्षर ब्रह्मामध्ये ते एकरूप होऊ शकत नाही. श्लोक क्रमांक बावीस. शेवटी भगवान श्रीकृष्ण भक्तीचा अतिशय सोपा आणि साधा उपाय सांगतात. ते आपल्या सर्व संतांनी महाराष्ट्रात warkari संप्रदायांमधूनच त्यांनी आपल्या संतांनी आपल्याला सांगितलेला आहे. हा उपाय आपल्यासारख्या सामान्य लोकांसाठी आहे. मी श्लोक क्रमांक बावीसावा तुम्हाला सांगतो. अनन्याः चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्य अभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. या श्लोकातील योगक्षेमं वहाम्यहम् हा शब्द आपण एल आय सी म्हणजे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनच्या प्रमुख उद्देशांमध्ये, त्यांच्या जाहिरातींमध्ये नेहमी आपण पाहिला असेल, ऐकला असेल. भगवान श्रीकृष्ण सांगतात की कोणताही हेतू मनात न ठेवता जर तुम्ही परमेश्वराचं चिंतन केलं, उपासना केली, परमेश्वराला पूर्ण श्रद्धेने शरण गेले आणि मी एक आत्मा आहे, शरीर नाही, मी परमेश्वराचाच अंश आहे, सर्व सृष्टीतील सजीव प्राणी आणि निर्जीव वस्तू यामध्ये परमेश्वराचाच अंश आहे, इतकं साधं सोपं तत्वज्ञान जर आपण मानलं तर अशा सर्व लोकांचं स्वतः परमेश्वर रक्षण करतो. योगक्षेमं वहाम्यहम, मीच रक्षण करतो, त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करतो. मुळात ज्या लोकांमध्ये स्वार्थ नसतो त्यांना कुणाकडेही कुणाकडूनच कशाची भीती राहत नाही, त्यांच्या फारशा गरजाही राहत नाही त्यांना. हाच या श्लोकाचा अर्थ आहे. परमेश्वर रक्षण करतो म्हणजे काय, की जेव्हा आपण कोणतीही गोष्ट विदाऊट स्वार्था स्वार्थाशिवाय आपण जर करत असतो तर आपल्याला भीती कोणाची आहे, कोण आपलं येऊन वाईट करणार आहे, आपलं कोणी वाईटच करू शकत नाही, तर भीतीची गरजच पडत नाही आपल्याला. लोकमान्य टिळकांच्या गीता रहस्य या ग्रंथात या चार श्लोकांवर फार तर्कशुद्ध आणि उत्कृष्ट विवेचन त्यांनी केलेलं आहे. ऋग्वेदामध्ये अनेक प्रकारच्या देवतांचं वर्णन आहे. त्या काळी सूर्य, चंद्र, वायू, अग्नी, यम इंद्र अशा अनेक प्रकारच्या देवता होत्या. त्या सर्व लोकांसाठी त्या काळी यज्ञामध्ये आहुती देऊन पूजा अर्चना करून लोक भक्ती करत असत. ऋग्वेदामध्येही असा एक श्लोक आहे, ऋचा नंबर आहे एक एकशे चौसष्ट शेहेचाळीस. परमेश्वर एक असून त्याला पंडित लोक अग्नी, यम, वायू अशा अनेक प्रकारची नावं देत असतात. आजच्या काळातही असे अनेक धर्म आहेत, ते आमचा देव खरा आणि एकच आहे असा अतिरेकी विचार करत असतात. कोणते धर्म आहेत ते तुम्हाला माहिती आहे, चांगलंच माहिती आहे. आणि त्या ते तो ते त्या धर्मातील लोक जस ज्या पद्धतीने बोलतात त्याबद्दल कधीही कुणीही थोडा जरी तर्क केला, तुम्ही सांगितलं नाही तुमच्या धर्मात असं जे सांगितलं ना ते चुकीचं आहे, तर हेच लोक दुसऱ्या धर्मातील लोकांचे गळे कापण्याचा मूर्खपणा त्या धर्मातील लोक करतात. गीतेतील भक्ती मार्गात श्रीकृष्ण राजविद्या असं म्हणतात. याचं कारण फक्त गीताच पूर्ण विश्वातील मानवास हा अतिशय सोपा आणि समजायला साधा असा विचार देते. गीता सांगते की जे लोक फक्त श्रद्धा ठेवून वेगवेगळ्या देवतांची जरी पूजा करत असतील तरी शेवटी त्यांच्या मनात हाच भाव असला पाहिजे की परमेश्वर म्हणजे अक्षर ब्रह्म एकच आहे. अनेक धर्मीयांनी परमेश्वराला पूजण्यासाठी अनेक प्रकारची प प्रतीके बनवलेली आहेत. कुणी प्रतीक म्हणून धर्मातील धर्मगुरूंच्या मूर्ती बनवतात, कुणी मूर्ती न ठेवता फक्त चौकोनी दगड मातीची बांधकामे करतात, कुणी दगड विटांची थडगी बनवतात, कुणी मेलेल्या व्यक्तींच्या नावानेही प्रतीके तयार करतात आणि मग त्या प्रत्येकांना आपला परमेश्वर मानून त्यांच्याशिवाय जगात कोणीच ईश्वर नाही आहे अशा प्रकारचा अतिरेक करतात. हे आपण त्या धर्मियातल्या लोकांचे जी पुस्तकं जर वाचली, धर्मग्रंथ वाचले तर तुम्हाला त्याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात येईल. श्रीकृष्ण येथे म्हणतात की अशा प्रकारच्या अतिरेकी उपासना विधीपूर्वक नाही आहे आणि शेवटी अनेक प्रतीकांची पूजा करूनही मनात एकच ईश्वराचा भाव ठेवणे म्हणजेच माझी आराधना करणे हेच आहे. गीतेचं तत्वज्ञान सांगतंय की प्रतीके आणि प्रतीकांमध्ये ठेवलेला श्रद्धाभाव म्हणजे सिम्बॉल जो आहे त्या प्रतीकांची सिम्बॉलिझमची प्रतिकात्मक पूजा करणं म्हणजेच अक्षर ब्रह्म ईश्वर याप्रमाणे विचार जर केला तर प्रतीके कोणतीही असले तरी त्याबद्दल भांडणे करण्याचं काही कारणच उरत नाही. याचं कारण म्हणजे प्रतीके म्हणजे आमचा देव ही कोती आणि संकुचित बुद्धी आता राहतच नाही. कोणाचेही प्रतीके कोणत्याही रूपात कसेही असले तरी त्या परमेश्वराचं भजन करणारे एकाच एकाच ईश्वराला ती ती जे ती जी भजन आहे, ते कीर्तन आहे, ती पूजा आहे, ती एकाच परमात्म्याला पर्यंत पोहोचतात. ही उदार बुद्धी आपल्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. या विश्वातील सर्व प्रमुख धर्मांचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला फक्त आणि फक्त गीतेमध्येच हे उदार तत्वज्ञान पाहायला मिळेल. याचं कारण एकच आहे की हे उदार तत्वज्ञान या भारत देशात स्वतः परमेश्वराने मानवाचा अवतार घेऊन सांगितलेलं आहे. बघा, मानवाचा अवतार घेऊन परमेश्वर जेव्हा सांगतो तेव्हा तो उदार तत्वज्ञानच सांगेल. बघा, कोणत्या तरी माणसाने, बाकी धर्मातील धर्मगुरूंनी, म्हणजे माणसानेच, शेवटी मनुष्य येतो, परमेश्वर नाही आहे, तो जेव्हा त्याचं तत्वज्ञान सांगतो त्यावेळेस ते तत्वज्ञान कधीच म्हणजे कधीच उदार तत्वज्ञान असत नाही. ते पर्टिक्युलर एका कम्युनिटीबद्दलच किंवा पर्टिक्युलर एका देवाबद्दलच त्यांचे तत्वज्ञान असतं आणि आपलाच देव मोठा, दुसऱ्यांच्या देवाला काही अर्थ नाही, अशा पद्धतीने त्यांचं तत्वज्ञान असतं. आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये ही गोष्ट प्रत्यक्ष परमेश्वराने सांगितलेली आहे. त्यामुळे परमेश्वर पूर्ण विश्वाचा जो परमेश्वर आहे, श्रीकृष्ण हे सांगतात की पूर्ण विश्वाचा परमेश्वर एकच आहे. तुम्ही बरेच वेगवेगळे सिम्बॉल बनवा, पण सिम्बॉल बनवून सुद्धा शेवटी तुम्ही एकाच परमेश्वराला मानताय. एवढं उदार उदार धोरण फक्त परमेश्वरच सांगू शकतो. प्रतीकं कोणती असो, त्याची पूजा केल्यावर त्यातून मिळणारं फळ हे एकच परमात्मा आपल्याला देत असतो. परंतु अशी अनेक प्रतीके पूजणारे हा विचार करतच नाही. ते फक्त काय करतात, तुझं प्रतीक चांगलं की माझं प्रतीक चांगलं, तुझं प्रतीक मोठं का माझं प्रतीक श्रेष्ठ, अशा प्रकारच्या अतिरेकी ते भांडणं करून आपल्या पूर्ण समाजाचं पतन करतात. संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे देव भावाचा भुकेला या सोप्या तत्वज्ञानाचा जरी जगातील धर्मांनी विचार केला तरी जगातील सर्व धार्मिक भांडणं कमी होऊन जातील. खरा परमेश्वर प्रतीकांमध्ये नाहीये. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जसे तुम्ही प्रतीकं बनवतील, बघा परमेश्वर काय म्हणतात की ज्या पद्धतीचे तुम्ही प्रतीकं बनवतील, त्याची उपासना करतील, तसे त्याचे फळ आणि बुद्धी तुम्हाला मिळेल. त्यामुळे प्रतीकं बनवताना सुद्धा किती शुद्ध विचाराने तुम्ही ती बनवली पाहिजे याचा विचार करा आणि त्या प्रतीकांप्रमाणे तुमचा समाजही त्याच प्रकारचे चांगला किंवा वाईट असा घडत जाईल. यासाठी श्रीकृष्ण पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगतायत की प्रतीके म्हणजे सिम्बॉल कोणतेही असो, त्यांची पूजा करताना एकच सर्वव्यापी अविनाशी परमेश्वर आहे हे समजणं म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे विचार समजून घेणं आहे. म्हणून या अध्यायाचं नावच आहे की राजविद्या राजगुह्य योग. कारण हे जे तत्वज्ञान आहे हे फक्त भगवान श्रीकृष्णांनीच, अतिशय गूढ तत्वज्ञान तुम्ही त्याला म्हणू शकता, ते भगवान श्रीकृष्णांनीच आपल्याला सांगितलेलं आहे. हा विचार करणारे खरे श्रद्धावान भक्त आहेत. अशा भक्तांनी फक्त एखादं पान, बघा हा किती व्यवहारिक आणि सुंदर विचार परमेश्वरांनी सांगितला आहे की भक्तांनी फक्त एखादं पान, फूल किंवा पाणीही भक्तीने श्रीकृष्णास जर अर्पण केलं तरी परमेश्वर ते सर्व प्रेमाने स्वीकारतो. तुम्हाला फार मोठा तामझाम करण्याची काहीच गरज नाही. मोठमोठ्या पूजा, यज्ञ, आपल्या धर्माला मोठं मानून त्याचा प्रचार करणं, प्रसार करणं हे सगळं सर्वस्व चुकीचं आहे. फक्त पानं, फुलं, थोडंसं पाणी जरी परमेश्वराला तुम्ही अर्पण केलं तरी ते खूप आहे. परमेश्वर प्रेमाने ते घेणार आहे. श्रीकृष्णांच्या बाबतीत सुद्धा सुदाम्याचे पोहे ही खरी घडलेली आणि प्रसिद्ध गोष्ट आहे. श्रीकृष्णांचा गरीब मित्र सुदाम्याने फक्त साधे पोहे श्रीकृष्णांना अर्पण केले आणि त्याचं फळही त्याला तसंच मिळालं. किती सुंदर गोष्ट आहे बघा ती. श्लोक क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस. भगवान श्रीकृष्ण सांगतायत की हे कौंतेया, हे अर्जुना, तुझे जे काही पुण्य करतोस, तू जे काही पुण्य करतोस, जे भोजन करतोस, जे यज्ञ करतोस, जे दान करतोस, जे युद्ध करतो, जे तप साधना करतो, ज्या पूजा अर्चना करतो, त्या सर्व मलाच अर्पण कर. म्हणजे काय शुभ आणि काय अशुभ या सर्व मनगडित गोष्टींपासून पूर्णपणे बाहेर येशील. हाच खरा कर्मफलाचा संन्यास घेण्याचा योग आहे. श्लोक क्रमांक एकोणतीस. सम्मोहं सर्वभूतेषु न मे द्वेष अस्ति न प्रियः हे भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम् अपि चेत सुदुराचारो भजते माम अनन्य भक् साधुरेव स मंतव्यः सम्यक व्यवसितो हि सः क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वत शांतिं निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. हे श्लोक क्रमांक एकोणतीस, तीस आणि एकतीस आहेत.
परमेश्वर निराकार, निर्गुण, सर्वव्यापी आहे हे जेव्हा तुम्ही मानायला लागता तेव्हा त्यांच्यासाठी कोण आवडता कोण नावडता असा विचार करणं मूर्खपणाचं आहे. अनेक धर्मगुरू असा विचार सामान्य लोकांमध्ये थोपवून त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु खरा परमेश्वर सर्व प्राणीमात्रांसाठी सारखाच व्यवहार करतो. परमेश्वराच्या विचारांशी एकरूप होतात अशा लोकांमध्ये खऱ्या परमेश्वराचा वास असतो, कारण अशी बुद्धी आणि भक्ती असणारे लोक समाजामध्ये कधीच द्वेष भावना पसरवत नाहीत. आपण वाल्या कोळीचे उदाहरण जर घेतले तर आपल्या लक्षात येईल की जरी एखादी व्यक्ती दुराचारी असेल परंतु आपल्या वाईट कर्मांना सोडून निष्काम लोकोपयोगी कर्मे करीत गेली, ज्ञान शिक्षण मिळवले तर वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषीही होऊ शकतो आणि रामायणसारखा तो मोठा ग्रंथ लिहू शकतो. श्रीकृष्ण सांगतात की दुर्वतनी मनुष्यसुद्धा बुद्धिमय भक्तीने परमेश्वराशी एकरूप होऊ शकतो, पण त्यासाठी त्याच्यामध्ये असामान्य निश्चय असायला पाहिजे. अशा प्रकारे श्रीकृष्णांच्या विचाराने चालणारे लोक प्रत्यक्षात कधीच म्हणजे कधीच अधोगतीला जात नाही, कारण ते खरे धर्मात्मा बनतात. श्लोक क्रमांक बत्तीस. माम हि पार्थ व्यपश्रित्य येपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यः तथा शूद्राः ते अपि यान्ति परां गतिम. हा श्लोक कदाचित मूर्ख लोक चुकीच्या पद्धतीने घेतील, म्हणून मी मुद्दामून इथे त्याचा खरा अर्थ समजावून देण्याचा प्रयत्न करणार आहे. येथे श्रीकृष्ण असं सांगतात की अर्जुना, मला शरण आल्यावर मला शरण आल्यावर अथवा माझे विचार समजून त्याप्रमाणे चालल्यावर स्त्रिया, वैश्य, शूद्र किंवा पापी लोक सुद्धा परमगतीला जातात किंवा परमगतीला म्हणजे श्रेष्ठ तत्वज्ञानी होतात. श्रीकृष्णांचा काळ हा जवळजवळ साडेसात हजार वर्षापूर्वीचा होता. त्या काळी समाजावर वेदांचा पगडा जरूर होता. वेदांमध्ये सकाम कर्म, यज्ञ, हवन, मंत्रोच्चार करून परमेश्वराची पूजा अर्चना करण्याची प्रथा आहे. अक्षर ब्रह्म परमेश्वराकडून संपत्ती, संतान सुख मिळवण्यासाठी वेदांचे पठण लोक करत होते आणि आजही तशाच प्रकारचं आपण वेदांचं पठण किंवा वेदांत वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे पूजा अर्चा करतोय. आजचे सर्व कर्मकांड, पूजा विधी, मंत्रोच्चार हे सगळं वेदांमधूनच आलेलं आहे. सनातन धर्मात चार वर्ण म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, ज्यांना आपण सेवाकरी असं म्हणतोय.
जे मनुष्याचे स्वभाव आणि त्यापासून निर्माण होणारं कर्म यावर आधारित आहे. हे सुद्धा वेदांमधूनच आलेलं आहे. परंतु या समाज व्यवस्थेवर बऱ्याच लोकांनी श्रेष्ठ आणि कनिष्ठ असं भेदाभेद करून टाकलेलं आहे. हे भेदाभेद श्रीकृष्णांच्या काळातही होतं आणि ते त्या काळी पराकोटीला पोहोचलं होतं. समाजातील सामान्य अथवा गरीब स्त्रियांच्या, उच्च श्रीमंत कुलातील नाही म्हणते मी, उच्च श्रीमंत कुलातील किंवा क्षत्रिय जे राजे होते त्यांच्यातील स्त्रिया या खूपच प्रगत होत्या. पण गरीब स्त्रियांच्या आणि शूद्रांच्या, म्हणजे जे काम करी करी जे लोक होते, नोकरी पसंत लोक जे होते, यांच्या कानावर वेदपठण होत नव्हतं. त्यामुळे वेदांचं ज्ञान त्यांना फारसं नव्हतं. भगवान श्रीकृष्णांनी या प्रथेवर भगव भगवद्गीतेतून नेहमीच विरोध केलेला आहे. वेदांपेक्षा त्यांना त्यांनी निष्काम कर्माचा विचार आपल्या पूर्ण हिंदू समाजाला दिला. वेदांचं शिक्षण समाजाच्या सर्व थरातील लोकांना त्या काळी नव्हतं, परंतु श्रीकृष्णांनी भगवद्गीतेचं तत्वज्ञान समाजातील सर्व थरातील लोकांसाठी दिले. त्यांनी सांगितले की bhagavadgita ही सर्व थरातील स्त्रियांसाठीही आहे, सेवाकरी लोकांसाठीही आहे, पापी लोकांसाठीही आहे, अज्ञानी लोकांसाठीही आहे. त्यामुळे जर तुम्हाला समाजात श्रेष्ठत्वाकडे जायचं असेल तर तुम्ही समाजातील सर्व थरातील लोक माझेच विचार जाणून घ्या. त्यामुळे भेदाभेद कमी होईल, श्रेष्ठ ज्ञानी लोक समाजात वाढतील. दुर्दैवाने bhagavadgita संस्कृतमध्ये असल्यामुळे त्यातील तत्वज्ञान त्यानंतरही समाजाच्या जे सर्व थरातील लोकांपर्यंत पोहोचूच शकलं नाही. पुन्हा अगदी संत ज्ञानेश्वरांपर्यंत वैदिक कर्मकांडांचा प्रभाव लोकांमध्ये पूर्णपणे वाढला. याच कर्मकांडांची झळ जेव्हा संत ज्ञानेश्वरांना लागली तेव्हा त्यांनी ओळखलं की याला भगवद्गीतेशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. तेव्हा समाजात पुन्हा बदल घडवून आणण्यासाठी आणि वैदिक कर्मकांडांचा प्रभाव कमी करण्यासाठी त्यांनी bhagavadgita त्या काळच्या marathi भाषेत आणून लोकांना पुन्हा पुन्हा समजावून सांगितले. लोकांमधील भेदाभेद कमी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सामान्य कामकरी स्त्रियांना पुन्हा त्यांच्यातील श्रेष्ठ गुण दाखवण्याचा प्रयत्न केला. समाजातील सर्व थरातील लोकांना एकाच व्यासपीठावर आणण्याचा संत ज्ञानेश्वरांनी प्रयत्न केला, जो प्रयत्न त्यांना पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांनी गीते भगवद्गीतेमधील जे तत्वज्ञान सांगितलेलं त्याच्यातूनच आलेला होता आणि त्यातूनच warkari संप्रदायाचा जन्म झाला. आजही भगवद्गीतेचा खरा अर्थ सर्व समाजात पोहोचण्यासाठी माझा हा पुन्हा केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. आज पुन्हा भारतातील समाज जातीमध्ये पूर्णपणे वाटला गेलेला आहे. तो सर्व समाज पुन्हा एकत्र आणण्यासाठी भगवद्गीतेमधील भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आत्म्याचं ज्ञान जर लोकांपर्यंत पोहोचलं तर पुन्हा आपला सगळा हिंदू समाज एकत्र एक संध होऊ शकतो आणि त्याची आजच्या काळात प्रचंड गरज आहे, प्रचंड गरज आहे.
धर्मातील जातीभेद नष्ट होऊन पुन्हा हिंदू एकसंध होण्यासाठी भगवद् गीता सर्वांनी वाचलीच पाहिजे. जे श्रीकृष्णांना अपेक्षित तत्वज्ञान आहे ते भारतातील नव्हे तर पूर्ण जगातील सर्व लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. warkari संप्रदायाच्या लोकांनी भगवद् गीता खऱ्या अर्थाने समजून घेतली होती, हे लक्षात ठेवा. हे सर्वसामान्य लोक, warkari संप्रदायाचे जे लोक आहेत हे सर्वसामान्य शेतकरी, सर्व जातीपंथातले लोक आहेत. ते खरे निस्वार्थी कृष्णप्रेमी आणि थोर आहेत, कारण ते भेदाभेदच मानत नाही. बघा, ते एकमेकांना भेटल्यावर सर्वप्रथम गळाभेट करतात, एकमेकांच्या पाया पडतात, एकमेकांना माऊली म्हणतात. यात कुणीही श्रेष्ठ नाही आणि कुणीही कनिष्ठ नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वरांनंतर पूर्ण संतांची एक पूर्ण परंपरा, एक पूर्ण साखळीच निर्माण झाली. कारण समाजातील प्रत्येक थरातील सामान्य लोकांनी जेव्हा भगवद् गीता वाचली तेव्हा त्यांचा अर्थ त्यांनी समजून घेतला, तेव्हा आपापल्या परीने त्यांनी अभंगाच्या रूपाने आपल्या सहकाऱ्यांना तो समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. warkari संप्रदायातील ज्ञानी लोकांनी, म्हणजे ज्यांना आपण भगवद् गीता खऱ्या अर्थाने समजली आहेत, त्यांनी स्वतः पुढे घेऊन आपले नेतृत्व गुण सिद्ध करून समाजामध्ये भगवान श्रीकृष्णांचे विचार पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच असंख्य श्रेष्ठ संतांची परंपराच महाराष्ट्राला लाभली. श्लोक क्रमांक चौतीस. शेवटच्या श्लोकात श्रीकृष्ण सांगतात की अर्जुना, माझ्या विचारांना तू समजून घे, माझा भक्त हो, माझ्या विचारांचा तू पूजक हो आणि हाच माझ्या विचारांचा योगयज्ञ तू सर्व समाजात पसरवत जा, म्हणजे खऱ्या अर्थाने तू माझ्याशी एकरूप होशील. हेच काम साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरांनी केलं होतं. वेळोवेळी सर्व संतांनी भगवंतांचे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. लोकमान्य टिळक असो किंवा आजच्या काळामध्ये इस्कॉन सारखी संस्था असो, श्री अरविंद घोष असो, रामकृष्ण मिशन, या सर्व संस्थांनी श्रीकृष्णांचे विचार पसरवण्याचा सगळीकडे प्रयत्न केला, अख्ख्या जगात केला. हाच विचार प्रत्येक घराघरात, प्रत्येक तरुण मुलांमध्ये पसरवला गेला पाहिजे. प्रत्येक जातीतील प्रत्येक व्यक्तींमध्ये जातीभेद नष्ट होण्यासाठी हा विचार प्रत्येक घराघरात, प्रत्येक तरुण मुलांमध्ये आपण पसरवण्याचा सर्वजण आपण सर्वजण प्रयत्न करूया. जातीभेद नष्ट होण्यासाठी भगवद्गीतेसारखा ग्रंथ नाही आहे, कारण हा ग्रंथ पूर्णपणे साक्ष देणारा म्हणजे टेस्टिफाईड आहे. बघा, कोणतंही जे सायंटिफिक नॉलेज आहे ते ज्यावेळेस लोकांमध्ये वापरलं जातं त्यावेळेस त्याला कोणताही वॅक्सिन ज्यावेळेस आपण निर्माण करतो त्यावेळेस त्याचे बरेच टेस्ट घेतल्या जातात. त्या टेस्टमधून सिद्ध होतं ते वॅक्सिन बरोबर आहे की नाही. आता इथे काय झालेलं आहे की बघा, संत ज्ञानेश्वरांच्या warkari संप्रदायाने हे साडेसातशे वर्षापासून सिद्ध केलं आहे. म्हणजे त्यांनी टेस्ट केलेलं आहे की भगवद्गीतेतील जे तत्वज्ञान आहे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे त्याच्यामुळे जातीभेद नष्ट झालेला आहे. रिझर्वेशनने जातीभेद नष्ट केलेला नाही. अजूनही रिझर्वेशन्समुळे जातीभेद अजून वाढलेला आहे, परंतु भगवद्गीतेतील तत्वज्ञानामुळे जातीभेद या देशातील नष्ट झाला आहे. warkari संप्रदायामध्ये जातीभेद नाही आहे आणि टेस्टिफाईड आहे. मग का नाही आपण भगवद्गीतेतील तत्वज्ञान वापरून जातीभेद नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे? का भगवद्गीतेला फक्त एक रिलिजियस असं नाव दिलंय? bhagavadgita हा धार्मिक ग्रंथ आहे हिंदूंचा, पण तो सर्वव्यापी आहे आणि टेस्टिफाईड आहे. साडेसातशे वर्षापासून टेस्ट केलेला आहे. अध्याय नववा इथे समाप्त होत नाहीये. तुमच्या कमेंट्स, विचार, प्रश्न मला जरूर कळवा. आत्ता जो मी विचार सांगितला त्याबद्दल तुम्ही जरूर मला लिहून पाठवा की तुम्हाला ते कसं वाटलं, माझे विचार तुम्हाला पसंत आहेत की नाही. ॲक्च्युली हे माझे विचार नाही आहेत, हे भगवान श्रीकृष्णांचे विचार आहेत. जातीभेद भगवान श्रीकृष्णांच्या विचारांमुळे नष्ट झालेला आहे की नाही याबद्दल नक्की कळवा, कारण हे व्याख्यान आपण इंटरॅक्टिव्ह करूया. याच्या पुढच्या म्हणजे विसाव्या भागामध्ये आपण दहाव्या अध्यायाचा म्हणजे विभूती युगाचा अभ्यास करणार आहोत. दहाव्या अध्यायात श्रीकृष्ण स्वतः दिव्य शक्तींचे वर्णन करतात, त्यांच्या स्वतःच्या दिव्य शक्तींचे वर्णन करतात. संपूर्ण विश्व अक्षर ब्रह्म या एकच परमेश्वर शक्तीने व्यापलं गेलेलं आहे आणि या अक्षर ब्रह्म चेतनामयी शक्तीने आपल्याला यौगिक शक्तीने असंख्य अमर्याद जीव, वस्तू, ग्रह, तारे असे अनेक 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 रूपी विश्व निर्माण जे केलेलं आहे, या सर्व जीवित प्राणी, निर्जीव वस्तू त्यांच्यामध्ये पण हा एकच अक्षर ब्रह्म विश्वकर्ता वास करत आहे. आपण असं म्हणू शकतो की एकच परब्रह्म अनेक अगणित रूपामध्ये प्रकट झालेला आहे. एकाच वेळी परमेश्वराने अनेक रूप, अनेक नाती, अगणित शक्ती, अगणित प्रकाश, अंधकार किंवा त्यांचे अगणित गुण धारण केलेले आहेत. हे गीतेचं महत्त्वाचं सार आहे आणि यालाच भगवान श्रीकृष्ण श्रेष्ठ ज्ञान म्हणते. तर पुढची भेट भाग एकवीस मध्ये, ज्याचं नाव आहे विभूती योग. नमस्कार. ओम तत्सत.
bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक आणि गुरु आहे हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून अनेक उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे सर्व विचार मला व्हॉट्सअप, ईमेलवर पाठवा. आपण सर्व gita वाचून अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत gita पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचवूया. नमस्कार.